नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला, पण या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक जिल्ह्यातल्या आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागली, पण महाराष्ट्रातली असे अनेक जिल्हे आहेत त्या जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही. त्या जिल्ह्यापैकी एकच एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे धाराशिव मतदारसंघ. आपल्यासोबत आहेत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हेही मंत्रिपदासाठी उत्सुक होते, मात्र त्यांनाही मंत्रिपदासाठी संधी मिळाली नाही. आपण याविषयी चर्चा करूया आमदार राणा जगजित सिंह पाटील यांसोबत. दादा, काय सांगाल की आपल्या धाराशिव जिल्ह्याला किंवा तुम्हाला एकही मंत्रिपद आपल्या जिल्ह्याला नाही आहे?
महत्त्वाची बाब ही आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने अतिशय दणदणीत मताधिक्य हे महायुती सरकारला दिलं आहे. आपलं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि दोन्ही आपले आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून प्रचंड ताकद धाराशिवला मिळणार आहे. सर्व आपल्या जिल्ह्यातले जे प्रकल्प रखडले होते ते महायुती सरकारनेच 2.5 वर्षात सुरू केलेले आहेत, ताकद दिलेली आहे आपल्याला. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे सर्व प्रकल्प जे आहेत ते लवकर पूर्ण होतील. आमचा भर त्याच्यावरती राहणार आहे.
तुम्ही मंत्रिपदासाठी उत्सुक होतात आणि पण तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, मग त्यावर तुम्ही नाराज आहात काय?
असं काही विषय नाही आहे. स्वाभाविक गोष्ट आहे की प्रत्येक आमदाराची इच्छा असते की आपण मंत्री व्हावं, आपल्या भागात आपण ताकदीने सेवा करावी, परंतु ते शक्य नसतं.
अधिवेशनाच्या कामकाजामध्ये फार कमी कालावधी म्हणजे का फार कमी वेळ देता अधिवेशनामध्ये तुम्ही?
आणि आता नागपूरमध्ये आम्ही काही वेगळ्या पद्धतीने देखील काम करायचं ठरवलं आहे. एम्स जे आहे, All India Institute of Medical Sciences Nagpur, त्यांचं आणि धाराशिवच्या मेडिकल कॉलेजचं टायअप आपण करून घेतोय. आज तिथले डीन आणि बाकी अधिकाऱ्यांना बोलवलं आहे. तर तिथे बऱ्याच वेळ जाऊन पूर्ण तिथली माहिती घेतली आणि आपलं तिथलं आता जे 450 कोटीचं बांधकाम होणार आहे, आर्किटेक्ट PWDचे अधिकारी सगळे बोलवलेत, डीनना बोलवलं आहे. आज सकाळी त्याचीच एक बैठक झाली आणि एम्सचे शिक्षक जे आहेत ते आपल्या धाराशिवच्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनाही कसं शिकवू शकतील या बाबतीतलं नियोजन आपण केलं. आणि त्याचबरोबर IIM, Indian Institute of Management जे आहे नागपूर, त्यांची आपण मदत घेतोय धाराशिवच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार करण्यासाठी. तर त्या बाबतीत देखील चर्चा झाली. नेरीमध्ये गेलेलो आहे आणि जे विषय आपल्याला इथे मांडण्यासारखे आहेत ते स्वाभाविक आहे, ते मंत्री महोदयांकडे आपण मांडतो.
दादा, असा प्रत्येक आमदारांची अशी एक समज असते की आपल्या जिल्ह्यातला एखादा मंत्री राहावा आणि आपल्या जिल्ह्यातलाच पालकमंत्री राहावा, जेणेकरून जिल्ह्यातले विकास प्रकल्प वगैरे पुढे जातील.
बरोबर आहे.
आता धाराशिव जिल्ह्यातले प्रकल्प बघितले तर 21 TMC पाण्याचा प्रश्न असेल किंवा सौर ऊर्जेचा प्रकल्प असेल, हे गेले 10-10, 15-15 वर्ष रखडतात. म्हणजे असं कुठंतरी जिल्ह्यातली कुठली तरी लोकप्रतिनिधींची ताकद कमी पडते का, जेणे 10-10, 15-15 वर्ष?
नाही, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकार आल्यापासून या सर्व कामांना गती मिळालेली आहे आणि आता स्वाभाविकपणे येणाऱ्या काळामध्ये हे कामं पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे आणि व्यवस्थित पाठपुरावा करून ते नक्की आपण लवकर मार्गी लावू.
दुसरी गोष्ट, मधुकरराव चव्हाण जे गेले अनेक वर्ष आपल्या तालुक्याचे आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचे चिरंजीव या अगोदरच्या लोकसभा निवडणुकी बघितल्या तर काँग्रेसचे हे नेते फारसे सक्रिय नसायचे लोकसभेला तुमच्या बाजूने, पण यावेळेस ते तुम्हाला अशी काय किमया केली की तुम्ही ते जुळवून घेतलं? किंवा त्यांनी तुमचं काम.
नाही, स्वाभाविक गोष्ट आहे की महायुती सरकार आणि केंद्रातलं आपलं आदरणीय मोदी साहेबांचं NDAचं सरकार, त्याच्यामुळे आपल्या भागाला बळ मिळणार आहे, विकास कामं होणार आहेत, म्हणून सगळेजण मदत करतायत.
आणि शेवटचा प्रश्न, आज तुळजापूरमध्ये जे प्रकरण झालं मारहाणीचं, ते काय तुम्ही काय लक्ष घालता?
नाही, अतिशय दुर्दैवी आहे. त्या बाबतीमध्ये म्हणजे सक्त सूचना दिल्यात आणि कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे आणि ते होईल नक्की.
हे होते तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील. जिल्ह्यातले प्रकल्प पूर्ण करण्यामध्ये महायुती सरकार कुठेच कमी पडणार नाही अशी ग्वाही ते देत आहेत. आज या अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा story.com आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.